लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दमबाजी करत धमकावून स्थावर तसेच जंगम मालमत्ता बळजबरीनं बळकावून अवैध सावकारी करणाऱ्या वैभव देवरेला इंदिरानगर पोलिसांकडून आज शुक्रवारी तिसऱ्या गुन्ह्यात अटक केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसऱ्या गुन्ह्यातील पोलीस कोठडी संपणार असल्यानं पोलीस त्याला आज शुक्रवारी जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करणार आहेत. देवरेनं जमवलेल्या मायाचे मूल्यांकन करण्याचा निर्णय पोलिसांकडून घेण्यात आलेला आहे. अवैध सावकारी करत मुद्दल अव्वाच्या सव्वा सांगून दहा ते पंधरा पट जास्त रक्कम वसुली करत मालमत्ता बळकावल्याप्रकरणी पाच स्वतंत्र गुन्हे वैभव देवरे विरुद्ध दाखल आहेत. वैभव देवरेला दोन गुन्ह्यांमध्ये आतापर्यंत अटक होऊन न्यायालयाकडून पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी त्याच्या मोटारी, दुचाकी देखील जप्त केलेल्या आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये एस I T स्थापन करण्यात आलेली आहे. कर्जदार महिलेच्या फिर्यादीनुसार तिने देवरेकडून तीन लाख रुपये कर्ज घेतलेलं होतं. फिर्यादी जगन पाटील यांना दिलेल्या वीस लाख रुपये कर्जाच्या मोबदल्यात देवरेनं दमबाजी करत तब्बल तीन कोटी रुपयांची स्थावर जंगम मालमत्ता हडपल्याची फिर्याद दिलेली आहे. या गुन्ह्यात पोलिसाला अटक करण्याची शक्यता आहे. सावकारी नियंत्रण कायद्यानुसार देवरेभोवती पोलिसांकडून घट्ट फास आवळण्यात येत आहे. त्याची मालमत्ता जप्त होण्याची देखील शक्यता आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.